हम्म, दाखव karwand दाखव. बघा ही पेर आहे, इथे पण पेर आहे, हे बारीक आहे ते बघ. हे phanas बघायला भेटत, छोटे छोटे आहे ते. हे काढायचे का phanas? नको ना, सावकाश रे. पडलेले आहेत अरे जबरदस्त सर्व. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारी फेरी बोट ही बघा. हे बघा, हे खजुराचं झाड आहे. इकडे पण जास्त आहे ते, हे बघा. हे बघा, हे सुद्धा काजूचं झाड दिसलंय. या काजूच्या बिया आहेत हे बघा. हे बघा, या झाडाला चिकू सुद्धा आहे. ते बघा, चिकू दाखवतो झूम करून. हे बघा, चिकू दिसतात हे बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्व? I hope सर्व ठीक असणार. आज मी माझ्या गावी आलोय, Mandangad ताल तालुक्यामध्ये walmikingar माझं गाव आहे, तिकडं आलोय. तर आज दुपारची वेळ आहे, तर आम्ही आज गावी असंच फिरण्यासाठी निघालोय जंगलामध्ये. तर जंगलामध्ये आपल्याला आंबे मिळतात, karwand मिळतात की जांभळं वगैरे मिळतात, काय मिळते ते बघूया. आज माझ्यासोबत सिद्धूसुद्धा आहे आणि पाठून आपले सर्व पोरं येतात, गावातलीच पोरं आहेत, तर सर्व येतात. बघूया या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे. जर karwand भेटली, आंबे मिळाल, ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. जर चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघूया आता टीम पण तुम्हाला दाखवतो, पाठून मुलं येतात, दाखवतो कोण कोण आपल्याला येत ह्या ब्लॉगमध्ये येणार आहेत ते. बघा आपली टीम येते, यज्ञेश आहे, कल्पेश आहे, निरंतर, टेकाळे पण आहे. टेकाळे कुठे? टेकाळे हे वायरमॅन, सौरभ सुद्धा आहे, मंथन आहे, पेटीएम आणि लक्षण सुद्धा आहे. चला काय काय बघायला मिळणार आहे आज? काय काय कुठे कुठे जायचं आहे कल्पेश? कुठे?
आता पहिले आपण जाणार जांभळ खायला. म्हणजे स- पोरांचा असा विचार झाला, पहिले जांभळे खाऊन तिकडनंच वर चढायचा, आंबे खायचे.
आंबे पण भेटेल का?
आंबे ranmeva, रानमेव्यातले सगळ्यात उत्तम म्हणजे आंबे.
हा
आंबे हे खायला पण चांगले आणि दिसायला पण चांगले.
हा हा, चला चला जाऊया, बघूया मग आज काय काय भेटते बघायला ते. चला आता बघूया phanas वगैरे. फणसाचं झाड आहे इथे. हे छोटे आहेत रे इथं,
नाही रे, मोठा ते.
कुठे आहेत?
हे काय बारीक आहे.
हे बारीक आहे ते बघ. हे phanas बघायला भेटत, छोटे छोटे आहेत ते. काढायचे का phanas?
नको नको.
नको ना. हे बघा छोटे आहेत एकदम phanas वगैरे. चला मग पुढे जाऊया. चला चला, टीम चालली पुढे. बघा आंबे पण बघायला भेटत. बघा आंबा आहे या साईडला. हे बघा आंबे.
त्या सांदी.
रेस्ट टाइम चहा पितात सर्व.
आम्हाला पण का कुरकुरा पाहिजे मला.
कुरकुरे पण पाहिजे घ्या.
चाललाय.
हे किती लांब जायचं आहे रे? किती लांब आहे अजून?
पाच मिनिट.
हे भेटली जांभळं, दाखव रे कल्प्या. अरे वा, हे खूप आहेत रे बघ.
ही जांभळं
काय भारी आहे रे, काय मजा आहे आज.
हम्म
आम्ही झाडावर चढताय लावल्या दगडी.
या आरामात जा रे बाबा. सपोर्टला दोघं दोघं आहेत. माकडासारखा चढतोस रे,
वय झाली त्याला. तो आहेच माकड, तो आहेच माकड.
सवय आहे ना. सावकाश जा रे, सावकाश जा रे. अतरंगी सावकाश जा रे. बघ किती झाड मोठं आहे बघा हे बघा. थांब काय रे,
आज आज खूप आहे.
काढ काढ,
कॅच कर कॅच.
कॅच कोण पकडतंय? अरे बापरे, किती भेटली रे दाखव, झूम करून तुम्हाला दाखव.
पाडू का कॅच ते होती. एक पिशवी पाहिजे होती माझ्याजवळ.
अरे हे बघा किती पडले, हे बघा किती पडलेत. जमवा जमवा लवकर जमवा, चला. हे डोक्यात पडतात हे बघा. थांब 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 थांब, सावकाश. स्वतः पण खातोय हा. जांभळे जमवतात मुलं आपली, जे पडलेले आहेत ना ते जमवतात सर्व. हे परत <laughs> अरे जमवा जमवा, काय नाही. कोकणातली हीच मजा आहे. फ्रेश जांभळं दिसतात बघा. ते किती जमली रे? खूप जमली. लक्षण किती जमली दाखव. हा हे बघा, इथे पण आहे, तिथे पण. हे पाडवतोस कुठे? या साईडला पाडव पाडव
बाजूला बाळा. अरे बापरे, पाऊस कुठे पडतोय?
पाडव पाडव. जमवा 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 रे जमवा. हे पाडव रे पाडव. हे जमवा जमवा. हे प्रथम कॅश नाही पडणार रे बाबा, घे लवकर जमव चल. उत्तर बस झाली रे, हे खूप झाली. दाखव किती वेळ. हे सावकाश उतर रे. ये असाच ये, असाच आहे खाली ये. चले आला. बंद पण भेटलीत आपल्याला. काढा काढा karwand काढा. बघा हे बघा karwand आहे.
ते ना करतोस करवंद खा.
घ्या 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 काढा, हळूहळू काढा. ही बघा, ही बघा, इकडे पण जास्त आहे ते, ही बघा. अरे वा, ही अशी मजा फक्त कोकणातच मिळते. ते पण वाल्मिकी नगर मध्ये ना. ही अर्धी टीम इकडे आहे, अर्धी karwand काढतात. हे ही बघा ना, खूप आहे ते. ही बघा, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, काढ.
हे बोरांचं झाड आहे, पण आता ह्याला बोरं नाही लागले. हे बघा, हे बघा खूप मोठं झाड आहे, बोरं नाही तिथे.
सीझन संपला.
आणि सीझन संपलेलं आहे बोरांचं, थंडीमध्ये येतात तिथे. आणि त्या साईडला तिथे चिंचेचं झाड आहे, हे खूप मोठं झाड आहे चिंचेचं. हे बघा इथे चिंच, हे चिंच आहेत काय बघा रे जरा, चिंच आहेत काय? नाही आहेत ना चिंच, पण खूप मोठं झाड आहे हे, चिंचाचं झाड आहे. जेव्हा चिंचा लागतात तेव्हा खूप लागतात चिंचायला. दाखव करवंद दाखव. मस्त आहे. हे बघा दुसरं फणसाचं झाड भेटलंय बघा, किती फणस लागलेले आहेत बघा. अरे आंबे आहेत तिथे पण पडलेले नाहीत रे, हे झाडावरचे आहेत. हे बघा, हे बघा, हा पिकलेला आहे ना, पण पाडू नका, पडलेले असेल तर बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ही जी दोन झाडं दिसतात ना, ही खजुराची झाडं आहेत. हे एक झाड आहे आणि त्याच्या बाजूला एक दुसरं एक झाड आहे. हे खजुराची झाडं आहेत. हे बघा, हे एक खजुराचं झाड आहे, यालाही सीझनला खजूर खूप लागतात. हे बघा, हे सुद्धा काजूचं झाड दिसलंय, या काजूच्या बिया आहेत. हे बघा झाडालाच लागलेले आहेत. हे छोटे छोटे काजू आहेत. ह्या झाडाला काजू शिमग्याच्या सीझनमध्ये येतात, मार्चमध्ये येतात. हे बघा, हे थोडे थोडे दिसतात आता. हे काजूचं झाड आहे. हा बघा इथे काजू पण दिसतोय आपल्याला. बघा तुम्हाला दाखवतो झूम करून मी. हा काजू आहे, काजू. आणि आता आपली पोरं पुढे गेलेली आहेत, ही पोरं पुढे चालली ते बघा. हे बघा, हे अजून आंबे काढलेत नाही, हे अर्धे बाकी आहेत आंबे काढायचे. वरती झाड आहेत आंब्याची. हे बघा आपली पोरं इथे आहेत. आणि हे त्यांचं स्टोर रूम आहे, इथे स्टोर आंबे स्टोअर केले जातात. हरविटकर मँगो सप्लायर आहे ते.
रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारी फेरीबोट ही बघा, जंगल जेटी बोलतात आमच्या इथे. खतरनाक. चला रे, ए बाबा सावकाश रे. <laughs> आता कोण जाणार आहे? किती आंबे भेटले रे? तेव्हा तिकडे आंबे आंबे भेटले. यज्ञेशला एक भेटला आंबा, कल्पेशला दोन भेटलेत आंबे. आंबे बघा किती दिसतात ते बघा. बघा ही पेर आहे, इथे पण पेर आहे. ही आमची माळ्याची विहीर आहे. पाणी बघा, ही अख्खी विहीर आहे, पूर्ण गावाला पाणी पुरवते ही विहीर. हे बघा, ही टीम येते आमची एक एक. हे बघा या झाडाला चिकू सुद्धा आहे. तेव्हा चिकू दाखवतो झूम करून. हे बघा चिकू दिसतात, हे बघा चिकूचं झाड आहे हे. चला मग मित्रांनो, या ब्लॉगमध्ये शेवट करूया. आता आपली मुलं बघा तिकडे त्या साईडला हातपाय वगैरे धुतात. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला पुन्हा एकदा सर्वांना प्रेमाचा साईराम. धन्यवाद.